बाहेर प्रचंड ऊन असल्याने आपण हैराण आहोत. बाहेर जाऊन आल्यानंतर कधी एकदा घरी येतो असं प्रत्येकाला वाटतं, पण उन्हातून घरी परतल्यानंतर तुम्ही सवयीप्रमाणे काही गोष्टी करत असाल तर त्याने आपल्या आरोग्याला मोठा धोका होऊ शकतो. कोणत्या आहेत या गोष्टी, चला सांगते. नंबर एक, लगेच थंड पाणी पिणे. उन्हातून घरी परतल्यानंतर लगेच थंड पाणी पिणे आरोग्यासाठी हानिकारक ठरू शकतं. यामुळे शरीराचं तापमान अचानक कमी होऊ शकतं, ज्यामुळे सर्दी, घसा खवखवणे किंवा ताप यासारख्या समस्या उद्भवू शकतात. म्हणून उन्हातून घरी परतल्यानंतर थोडी विश्रांती घ्या आणि नंतर कोमट पाणी प्या. नंबर दोन, लगेच आंघोळ करणे. उन्हातून घरी आल्यानंतर लगेच आंघोळ करणे देखील आरोग्यासाठी चांगले नाही. यामुळे शरीराचं तापमान अचानक बदलू शकतं, ज्यामुळे शरीराला नुकसानही होऊ शकतं. म्हणून उन्हातून घरी परतल्यानंतर किमान पंधरा ते वीस मिनिटं विश्रांती घ्या आणि नंतर आंघोळ करा. उन्हातून घरी परत आल्यानंतर लगेच एसीमध्ये बसणं देखील टाळा. आरोग्यासाठी हे देखील हानिकारक असू शकतं. यामुळे शरीराचं तापमान अचानक कमी होतं, ज्यामुळे सर्दी, घसा खवखवणं किंवा ताप यासारख्या समस्या उद्भवू शकतात. म्हणून उन्हातून घरी आल्यानंतर किमान तीस मिनिटं तरी एसीमध्ये बसू नका. नंबर चार, उन्हातून घरी परतल्यानंतर लगेचच काही खाणं पिणं तुम्ही टाळा. आरोग्यासाठी हे चांगलं नाही. यामुळे शरीराला अन्न पचवायला त्रास होऊ शकतो. म्हणून उन्हातून घरी आल्यानंतर किमान तीस मिनिटं विश्रांती घेतल्यानंतर मग तुम्ही काहीतरी खा. नंबर पाच, लगेच झोपणे. उन्हातून घरी परतल्यानंतर लगेच झोपणं देखील आरोग्यासाठी चांगलं नाही. यामुळे शरीराला आराम करण्यासही त्रास होऊ शकतो. म्हणून उन्हातून घरी आल्यानंतर किमान एक तास तुम्ही झोपा आणि त्यानंतर तुम्ही आपलं काम करू शकता. आता उन्हातून घरी आल्यानंतर आपण काय करायला हवं, तर सर्वप्रथम थोडी विश्रांती घ्या, त्यानंतर कोमट पाणी प्या. पंधरा ते वीस मिनिटांनंतर तुम्ही आराम करा आणि मग तुम्ही एसीत जा. तीस मिनिटांनंतर तुम्ही जेवण करा आणि एक तासानंतर तुम्ही झोपा. उन्हातून घरी परत आल्यानंतर जर तुम्ही तुमची थोडीशी काळजी घेतली तर तुमच्या शरीराला देखील विश्रांती मिळेल आणि शरीराचं तापमान देखील सामान्य व्हायला वेळ मिळू शकेल आणि तुम्हाला फ्रेश, निरोगी आणि ताजं तवानं वाटेल. आपल्या घरातली मोठी माणसं, आपली आजी, आपली आई आपल्याला नेहमी सांगतात की उन्हातून आल्यानंतर लगेचच उभं राहून पाणी पिऊ नको किंवा अमुक एक गोष्ट करू नको, तर त्यामागे काहीतरी शास्त्र आहे. तर या सगळ्या गोष्टी जर आपण पाळल्या तर आपल्याला ऊनही लागणार नाही आणि ह्या कडाक्याच्या उकाड्यामध्ये आपल्याला त्रासही होणार नाही. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला फॉलो करा आणि इंस्टाग्रामला फॉलो करायला विसरू नका.